हॅलो, नमस्कार.
माझ्या पाठीमागं मुगाच्या
मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलं होतं की मूग वाळत घालायचे, त्या शेंगा तोडायच्या, वाळत घातल्यानंतर हे असे मूग निघतात, इथपर्यंत मी सांगितलं होतं. परंतु त्याच्या पुढची प्रोसेस काय असते हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आयुष्यात घडलं. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुम्हाला आरोग्य, आरोग्याबद्दल गोष्टी, व्लॉग्स, व्हिडिओज, पोएट्री अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही फॉलो करू शकता आणि
चला तर मग वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण मुगाच्या शेंगा काढल्या, सुकवल्या, 4-5 त्याला ऊन दाखवली. ऊन दाखवल्यानंतर आपोआप त्याचे काही जे दाणे आहेत ते खाली पडले गेले, परंतु काही दाणे पडले नाहीत. त्यामुळं आता आपण ह्याला बडवणार आहोत. आमच्याकडे बडवणं बोलतात, म्हणजेच त्याच्यावर मारा करणं बोलतात. आपण ह्याच्यावर मारा केला की हे बघा, हे असे मूग बाजूला होतात. मग ते घोळून घोळून बाजूला काढायचं, परंतु हे टरफल वाया जात नाही बरं का. हे आम्ही गाईला देतो आणि आमची गाई पण चविष्टपणेही खाते. आता हे झालं, त्याच्यानंतरचं राहिलेलं मटेरियल आहे ते पाण्यात धुवून घ्यायचं, कारण भुंगा लागण्याची शक्यता असते. ते पुन्हा वाळवायचं आणि वाळवल्यानंतर जे फायनल प्रोडक्ट असतं ते तुम्ही पुढे पाहू शकता. एकंदर काय शेतकऱ्याचं आयुष्य खडतर आहे.